होण्याकरता दोन मूर्तीची उपासना करतात, पण ही अवघड आहे, कठीण आहे, म्हणून सर्वसाधारण संसारी व्यक्तीने एका वेळेला दोन गणपतीची उपासना करू नये असं सांगितलं जातं. दोन मूर्तींची उपासना पद्मालयाला झालेली आहे, एका वेळी दोन मूर्तीची उपासना. तीन मूर्ती मौल्यवान वस्तू प्राप्त होण्याकरता, प्रतिष्ठा प्राप्त होण्याकरता, अधिकार संपन्नता येण्याकरता तीन गणेशाची उपासना विशिष्ट व्रतात करावी. चार मूर्ती चतुर्विध पुरुषाच्या प्राप्तीकरता आणि मोक्ष प्राप्तीकरता चार गणेशाची उपासना करता येते, पण विशिष्ट व्रतात, नेहमी आपल्या देवघरात नको. पंचधा मूर्ती किंवा पाच मुखी गणेशाची उपासना युद्धात, वादविवादात, कोर्ट कचेरीत विजय मिळवण्याकरता करावी. सार्वभौमत्व किंवा राजपद प्राप्त होण्याकरता, नेतृत्व गुण, संघटक गुण अंगी येण्याकरता ती करावी. मी मागे सांगितलं, युद्धाची देवता पंचमुखी आणि दशभुज गणपती आहे. महादेवांनी त्याची उपासना केली त्रिपुराच्या वधाच्या प्रसंगी. सहा मूर्तींची उपासना ज्ञान प्राप्त होण्याकरता किंवा सामर्थ्य प्राप्त होण्याकरता. 7, 8 आणि 9 मूर्तींची उपासना सर्वज्ञता, कालज्ञान येण्याकरता किंवा वाचा सिद्धी प्राप्त होण्याकरता. अष्टविनायकाची उपासना, आपण इथे 8 विनायक स्थापन केलेले आहेत बघा. तामणात लाल तांबड्या रंगाचे सुपारीचे अष्टविनायक आहेत, ज्या सुपारीवरती अष्टविनायकांच्या मूर्ती बनवलेल्या आहेत ते आपण अष्टविनायक त्या ठिकाणी स्थापन केले. आणि हे अष्टविनायक खास या कथेकरता बरं का अण्णा, आहेत का? हा, या खास कथेकरता अष्टविनायकाची स्थापना करायची आहे असं मी माझं मत बोललो आणि गणेशदादा संगीतांनी बल्लाळेश्वरहून त्या अष्टविनायकाच्या मूर्त्या आपल्याला पाठवून दिल्यात, सुपारीवरती बनवलेले अष्टविनायक. आदल्या दिवशी ट्रॅव्हल्सने आले गणपती प्रवास करून बरं का, ट्रॅव्हल्सने. त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते त्या दिवशी येऊ शकणार नव्हते, पण ते म्हटले मी 2 दिवस उशिरा येतोय, पण गणपती आधी येतील, ट्रॅव्हल्सने पाठवून दिले. हे अष्टविनायक स्थापन केलेले आहे. मग सर्वज्ञता, कालज्ञान, त्रिकालज्ञता आणि वाचा सिद्धी या अष्टविनायकाच्या उपासनेने प्राप्त होतं. 11 मूर्तींची उपासना ही बल प्राप्त होण्याकरता, गणेश कृपा प्राप्त होण्याकरता आहे. 12 मूर्ती तेजस्विता आणि बुद्धिमत्ता, वेदांताचं ज्ञान देण्याकरता 12 मूर्तींची उपासना आहे. 108 गणपतीची उपासना करता येते एका वेळेला. कोणताही असाध्य असं कार्य असेल तर त्याच्यासाठी 108 मूर्तींची उपासना, नित्य अभिषेक आणि सहस्रावर्तन 108 मूर्तींवरती करावं, त्याच्याने आपल्या असाध्य असं कार्य सिद्ध होतं. 1 लाख गणपतीची उपासना सुद्धा सांगितलेली आहे. लक्ष गणेश उपासना, मोक्ष प्राप्त होऊन गणपतीचं दर्शन प्राप्त होण्याकरता लक्ष गणेश उपासना आहे. पण 1 लाख गणपती तुम्हाला घेऊन त्यांची रोज पूजा आणि आवर्तन करायची.